नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. झटपट बनणारी आहे, तेवढीच टेस्टी पण आहे. अगदी आपण स्नॅक्स म्हणून ब खाऊ शकतो, लहान मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतो किंवा मधल्या वेळात नाश्त्यासाठी आपण ही रेसिपी बनवू शकतो. मस्त एकदम छान लागते. अगदी कमी साहित्यामध्ये आपल्याला बनवायची आहे. खूप काही गोष्टी आपल्याला साहित्य वापरायचं नाही, झटपट होणारी कमी साहित्यात आपण बनवणार आहोत. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाण्याला थो पाणी थोडंसं गरम होऊन द्यायचं. त्यानंतर मी ते वाटाणा टाकलेला आहे. वाटाणा अजून बाजारमध्ये आहे तोपर्यंत भरपूर, आणि आता थोडा महाग झाला आहे, आता थोडासा कमी झालेला आहे वाटाणा येण्याचा. आता महाग पण झाला आहे, आता सत्तर ते ऐंशी रुपये किलो झालेला आहे, पण तरीही बाजारात आहे. तर आपण वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकतो. एकदा सीझन संपला की आपल्याला वाटाणा मिळत नाही, म्हणजे ताजा असा मिळतो दुकान डेअरीमध्ये, पण आपल्याला जो फ्रेश वाटाणा आहे तो मिळत नाही. पाण्याला उकळी आलेली आहे, मी वाटाणा त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. वाटाणा शिजून घ्यायचा आहे आपल्याला, खूप नाही, थोडा शिजवायचा आहे. आता पाणी गाळून आपल्याला एक साईडला वाटाणा काढून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. खूप बारीक नाही फिरवायचा, जाडसर ठेवायचा आहे थोडा. मी मिक्सरला फिरून घेत आहे. खूप छान लागतात हे कटलेट. मी कटलेट बनवणार आहे वाटाण्याचे, हिरव्या वाटाण्याचे. कमी साहित्यात तेवढेच टेस्टी आणि मस्त असे, तर खूप छान लागतात मैत्रिणींनो, नक्की तुम्ही करून बघा. खूप छान झालेले. म्हटलं चला आपल्या मैत्रिणीबरोबर हा व्हिडिओ शेअर करा म्हणून. तर तुम्ही करून बघा, तुमची रेसिपी कशी झाली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा गावातून बघतात मैत्रिणींनो, प्लीज मला एक कॉमेंट करा की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात ते मला कळेल. आणि इथे वाटून झालेला आहे हिरवा वाटाणा. आता त्याच्यामध्ये मी टाकले हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिरे घेतलेले आहेत, ते टाकून घेतलेले आहेत. आणि पोहे मी भिजवून घेतलेले आहेत, बघा पोहे पण टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरे इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली, कांदा मस्त असा बारीक चिरायचा आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि धना जिरा पावडर पण टाकून घेणार आहे मी त्याच्यामध्ये, थोडी वापरायची कारण आपण जिरे वाटलेले आहेत मसाल्यामध्ये. तर मी परत एकदा सांगते, वाटाणे मिक्सरला वाटून घेतलेले, कांदा, कोथिंबीर आणि एक मसाला वाटलेला, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, धने, जिरे घ्यायचे आणि कोथिंबीर घ्यायची. जाडसर वाटायचं, खूप बारीक नाही वाटायचं. आणि कांदा कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि मी धना जिरा पावडर पण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं बायडिंगसा बायडिंगसाठी आपल्याला चण्याच्या पिठाचा वापर करायचा आणि आपण तो पो थोडे पोहे पण टाकलेले आहेत बघा भिजवून मस्त.
तर आपण सॉससोबत किंवा चटणीसोबत हे खाऊ शकतो. तर सगळं असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर मी चण्याचं पीठ टाकून घेते. आपल्याला म्हणजे सगळं अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि किती चण्याचं पीठ बसेल त्याच हिशोबाने आपल्याला चण्याच्या पिठाचा वापर करायचा आहे. खूप नाही टाकायचं चण्याचं पीठ, नाहीतर ते कोथिंबीर वडीसारखं लागेल. अगदी दोन ते तीन चमचे आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. हे तुम्ही सॉसबरोबर चटणीसोबत खाऊ शकता, असेही खाल्ले तरी छान लागतात. आणि तुम्हाला हवा तो आकार याला देऊ शकतात तुम्ही. मुलांना आवडेल त्या आकारात तुम्ही आकार बनवून मस्त तव्यावरती तुम्हाला हवे तर शॅलो फ्राय, डीप फ्राय, तुम्हाला हवे तसे तुम्ही करू शकता फ्राय. चण्याचं पीठ टाकल्यानंतर मी परत एकदा मिक्स करून घेत आहे सगळं. आता जवळजवळ आपला पूर्ण असा गोळा रेडी झालेला आहे पॅटीसचा. बघा किती मस्त असा कलर पण खूप छान आलेला आहे आणि पौष्टिक पण आणि छान मुलांना मुलांना पण आवडतील, आपण पण खाऊ शकतो. तर आता मी बनवून घेत बनवून घेते सगळे पॅटीस. आता इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे, तेल टाकलेलं आहे, शॅलो फ्राय करते. तर बघा असे मस्त असे आकार करायचे आहेत आपल्याला. गोल बनवले मी, काही चौकोनी पण बनवले, काही हार्टच्या आकाराचे बनवले. आणि आपल्याला फुल गॅस नाही ठेवायचा, पहिलं तेल कढई आपल्याला तापून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कमी गॅसवर हे खमंग कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे आहे तेलावरती. तर मी भाजून घेते आता सगळे व्यवस्थित भाजून भरपूर झालेले, कारण एक किलो वाटाणा असेल, एक किलो वाटाणा त्याच्यामध्ये मी जवळजवळ कांदा वापरलेला आहे, पोहे एक वाटी वापरलेले आहे, जवळजवळ एक ते दीड किलोचे बनवलेले मी, कारण कसं मुलं पण गरम गरम खातात. आणि ह्या रेस ह्या रेसिपीज आपण सीझनवरच बनवल्या जातो. इतर वेळेला वाटाणा पण खूप महाग असतो, त्याच्यामुळे कोण आणून एवढं बनवेल ना, तर सीझनवरच या रेसिपीज बनल्या जातात. नक्कीच करून बघा मैत्रिणींनो, झटपट होणार आहे आणि अगदी पोटभरीचं आपण खा बनवून खाऊ शकतो हे, अगदी जेवणाच्या वेळेला पण खाऊ शकतो बनवून.
तर आता मी सगळे भाजून घेते, तुम्ही पण करून बघा. मैत्रिणी, व्हिडिओ थोडा जरी आवडला नक्कीच लाईक करा बरं का, कमेंट पण करा. बघा मस्त असा ब्राऊन, थोडासा ब्राऊन कुरकुरीत असे म्हणजे पूर्ण आतपर्यंत आपल्या भाजले गेले पाहिजेत, म्हणून आपल्याला थोडेसे ब्राऊन होईपर्यंत तेलावरती परतून घ्यायचे आहेत. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे. आता एक साईडला मी काढून घेते, सगळे भाज सगळे व्यवस्थित तळून घेते.